नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी आज पुन्हा तुमच्यासाठी काहीतरी नवीन शिकण्यासाठी घेऊन आलेली आहे. तर यापूर्वी आपण आरीवर्कसाठी लागणाऱ्या मटेरियलची इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. त्यानंतर चेन स्टिच कशी बनवायची, चेन स्टिच चा एंड करताना गाठण कशी मारायची, चेन स्टिच वेगवेगळ्या अँगलमध्ये कशी बनवायची, त्यानंतर बीड्स वर्कला सुरुवात कशी करायची, वेगवेगळे मणी घेऊन बीड्स वर्क कसं करायचं, कट पाईप वगैरे आपण मणी घेऊन सगळे बीड्स वर्क कसं करायचं ते आपण बघितलेले आहे. त्यानंतर एक मण्याच्या बुट्टीपासून तर वेगवेगळ्या डिझाईनच्या बुट्टी कशा बनवायच्या ते सुद्धा आपण बघितलेले आहे. त्यानंतर या सगळ्याचा उपयोग करून एक सुंदर अशी नथ कशी बनवायची ते सुद्धा आपण बघितलेले आहे. त्यानंतर टिकली वर्क कसे करायचे ते सुद्धा आपण बघितलेले आहे. टिकलीपासून सुंदर फूल कसे बनवायचे ते सुद्धा आपण बघितलेले आहे. ज्या मैत्रिणींनी ते व्हिडिओ बघितले असतील तर ते उत्तमच, परंतु ज्यांनी ते व्हिडिओ बघितलेले नसतील तर त्यांनी ते व्हिडिओ अवश्य बघावेत. त्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे. तर ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ जर आवडले असतील लाईक आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी कटवर्क घेऊन आलेली आहे. कटवर्क बनवण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर तेव्हा तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघावा ही नम्र विनंती. तेव्हा सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओसाठी. बघा, हे व्हाईट पेन्सिलच्या सहाय्याने मी इथे एक सुंदरसं फूल असं आखून घेतलेलं आहे आणि त्यावर आपल्याला आता डबल चेन स्टिच घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता की मी चेन स्टिचला इथे सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथून पूर्ण चेन स्टिच कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की आपली सिंगल चेन स्टिच इथे तयार झालेली आहे. आता डबल चेन स्टिच बनवण्यासाठी घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम पहिल्या चेन स्टिचच्या शेजारी चिटकूनच आपल्याला दुसरी चेन स्टिच बनवायची आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण डबल चेन स्टिच पूर्ण करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पुढे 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 जात राहायचे आहे आणि पूर्ण फुलाला आपल्याला डबल चेन स्टिच बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आपली पूर्ण फुलाला डबल चेन स्टिच तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला या संपूर्ण डबल चेन स्टिच भोवती झिगझॅग चेन स्टिच बनवायची आहे. तर झिगझॅग चेन स्टिच म्हणजे काय, तर ती एक प्रकारची चेन स्टिचच आहे, परंतु फरक एवढाच आहे की चेन स्टिचमध्ये आपण सरळ सरळ चेन स्टिच बनवत जातो, तर झिगझॅग चेन स्टिचमध्ये आपण ती क्रॉसमध्ये बनवत जातो. तर इथून अशी आपल्याला क्रॉसमध्ये इथं चेन स्टिच घ्यायची आहे, त्यानंतरून डायरेक्ट अशी क्रॉसमध्ये आपल्याला इथं यायची आहे, परंतु पुन्हा क्रॉसमध्येच आपल्याला इथून इथे जायचे आहे. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये जात जात आपल्याला ती झिगझॅग चेन स्टिच बनवायची आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला क्रॉसमध्येच जायचे आहे, त्याचाच अर्थ आहे झिगझॅग चेन स्टिच. चला तर मग लगेच करूया सुरुवात. हे बघा, अशा पद्धतीने आपला धागावरती आला आहे. त्यानंतरून आपल्याला असं क्रॉसमध्ये चेन स्टिच इथे घ्यायची आहे. त्यानंतर धागा ओढल्यानंतर खालून धागा ओढून घ्यायचा आहे खालचा, आणि इथं पुन्हा आपल्याला क्रॉसमध्येच या चेन स्टिचच्या वरून झिगझॅग चेन स्टिच घ्यायची आहे. त्यानंतरून पुन्हा क्रॉसमध्ये जायचे आहे, पुन्हा क्रॉसमध्ये जाऊन आपली चेन स्टिच घ्यायची आहे, पुन्हा क्रॉसमध्ये येऊन पुन्हा चेन स्टिच घ्यायची आहे. इथं शेवट गेल्यानंतर आपल्याला खालून धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे ती व्यवस्थित फिनिशिंग त्याची येते. बघा किती सुंदर आकार दिसतो इथं झिगझॅग चेन स्टिच बनवल्यानंतर खूप सुंदर असं डिझाईन त्याला मिळतं आणि एक सुंदर असा लुक तिथे मिळतो आपल्याला. अशा पद्धतीने झिगझॅग चेन स्टिच बनवत आपल्याला पुढे जायचे आहे. आलं ना लक्षात मैत्रिणींनो? नसेल आले तर पुन्हा एकदा ऐका, पुन्हा एकदा बघा. चेन स्टिचच आपल्याला घ्यायची आहे, फक्त ती क्रॉसमध्ये आपल्याला घेत पुढे जायची आहे. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपल्याला चेन स्टिच क्रॉसमध्ये घेऊन जायचे आहे. त्याचंच नाव आहे झिगझॅग चेन स्टीच. त्यानंतर अशाच पद्धतीने पुढे पुढे जाऊन आपल्याला ही चेन स्टिच पूर्ण करायची आहे, झिगझॅग चेन स्टीच पूर्ण करायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की आपली झिगझॅग चेन स्टीच इथे पूर्णपणे बनत आलेली आहे. ज्या मैत्रिणींना झिगझॅग चेन स्टिचचा व्हिडिओ सेपरेट हवा असेल त्यांच्यासाठी आपण पुन्हा एकदा सेपरेट झिगझॅग चेन स्टीच कशी बनवायची त्याचा एक व्हिडिओ बनवूयात. परंतु ज्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल त्या मैत्रिणींनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. तसेच ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी व्हिडिओला लाईक करावे आणि शेअर करावे. अशा पद्धतीने इथे बघा आपली झिगझॅग चेन स्टीच ही पूर्ण झालेली आहे आणि इथे आपण नॉट घेऊन त्याचा एंड करत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की चेन स्टिच आणि झिगझॅग चेन स्टिचचा उपयोग करून आपले सुंदरसे फूल असे इथे तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, आपला आजचा मेन पार्ट आहे कटवर्क. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता की मी अशा पद्धतीने इथे अगरबत्ती पेटवून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, याच अगरबत्तीच्या साहाय्याने आपल्याला सुंदर असे हे कटवर्क तयार करायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता की इथे हा पार्टपणे पूर्णपणे मोकळा आहे. हे कटवर्क कसे तयार करायचे तर ते तुम्हाला मी दाखवते. या अगरबत्तीचे टोक आपल्याला असे खाली घालायचे आहे. त्यानंतरून असंच आपल्याला तिला पुढे पुढे घेत जायचे आहे. आणि अशा पद्धतीने इथे कटवर्क करायचे आहे. हे बघा, ज्या कडा राहिलेल्या आहेत त्या आपल्याला नंतरून अशा पद्धतीने या पुन्हा कट करता येतात. याच पद्धतीने आपल्याला पुढे जायचे आहे आणि पुन्हा पुढे सुद्धा अशाच पद्धतीने कटवर्क करायचे आहे.
हे बघा, अशा पद्धतीने किती सुंदर इथे पाकळ्या तयार होत आहेत. बघा तुम्ही, खूप सुंदर असे कटवर्क तयार होते आणि बाजूचे डिझाईनला सुद्धा काहीच होत नाहीये. तर तुम्ही इथे बघू शकता मैत्रिणींनो की कटवर्कच्या सहाय्याने आपले किती सुंदर असे फूल इथे तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.